मी सुकुमार रामचंद्र पाटील, राहणार तळसंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मी आज शैलेश नर्सरीला डिस्काउंट चालू असल्यामुळे जरा झाडे खरेदी करायसाठी आलो होतो आणि तिथं बघितलं, 36 एकरात जी नर्सरी आहे त्या नर्सरीत बघायसाठी मी आलो होतो. मला आवडलं यांचं इथलं जे कामगार लोक स्टाफ आहे त्यांचं काम फार चांगलं उत्कृष्ट आहे. मला फिरून सगळी झाडे दाखवलीत, फुलांची दाखवली, इनडोअर दाखवली, आउटडोअर दाखवली आणि त्यातून मी नारळ खरेदी करूया म्हटलं. जरा मला शेतीसाठी नारळ लावायला माझा थोडासा जागा शिल्लक होता, बांधावरती एक 100 फूट जागा शिल्लक होता. मी एक 5 नारळाची झाडं खरेदी केली आणि त्यांचं 26 जानेवारी निमित्त जो डिस्काउंट चालू होता त्या डिस्काउंटमध्ये त्यांनी कुपन स्क्रॅच करायला लागल्यानंतर मला 11%चं हे कुपन आहे, मी तुम्हाला दाखवू इच्छितो. हे 11%चं मला डिस्काउंट दिलेलं आहे आणि मला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं, झाडं चांगली आहेत. आणि शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, फळझाडं असू दे, फुलझाडं असू दे, शैलेश नर्सरी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात एवढी मोठी नर्सरी पश्चिम महाराष्ट्रात एकच आहे आणि तिला आवर्जून भेट द्या, खरेदी करा, झाडे लावा, झाडे जगवा, देश वाचवा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.